अध्यक्ष महोदय, दुसरा विषय आरटीई कायदा शासनाने केलेला आहे. आरटीई कायदा म्हणजे गोरगरिबांच्या मुलांना प्रायव्हेट शाळेतल्या सीबीएसईचं शिक्षण असेल, स्टेट बोर्डचं शिक्षण, जे मुलं खाजगी शाळेचे पैसे भरू शकत नाही अशा पंचवीस टक्के मुलांना त्याच्यामध्ये विनामूल्य संस्थांनी शिकवा अशा प्रकारचा कायदा आहे. पण अध्यक्ष महोदय, असं होताना कुठे दिसत नाही आपल्याला. त्या शाळेतल्या कर्मचाऱ्यांच्या मुलांच्या नावाने त्या ऍडमिशन दुसऱ्याला दिल्या जातात आणि गरिबांचे पोरं त्या ठिकाणी दूर जातात. एका तालुक्याला किमान महाराष्ट्रामध्ये पंधरा हजार विद्यार्थी या शाळेमध्ये शिकतात. याच्या अगेन्स्टमध्ये किमान तीन हजार सातशे गरिबांच्या विद्यार्थ्यांना प्रत्येक तालुक्याला आरटीई कायद्याअंतर्गत शिक्षक द्यायला द्यायला पाहिजे. पण केवळ तीस लोकांना पण शिक्षण मिळत नाही, तीन हजार सातशे पन्नास तर वेगळं झालं. या संदर्भामध्ये स्थानिक शिक्षण अधिकारी प्राथमिकचे असतील, माध्यमिकचे असतील, या सगळ्यांना सांगून या कायद्याची कडे काटेकोरपणे अंमलबजावणी या ठिकाणी करण्यास सांगितलं पाहिजे.